आपण पाहत आहात E D T V, बातमी अशी जिच्यावर तुम्ही ठेवणार विश्वास.
नमस्कार, मी दिलीप पोहनेरकर रणरागिणी या विशेष सदरामध्ये आपलं सर्वांचं स्वागत करतो. आज एका अशा रणरागिणीला भेटणार आहोत जिला संगीताचा वारसा आहे आणि हा संगीताचा वारसा पुढे चालवण्यासाठी संगीत शिक्षिका देखील बनली आहे आणि अनेक विद्यार्थी संगीताचे त्यांनी घडवलेले आहेत आणि तो वारसा पुढे चालवला आहे. अशा आहेत सौ सुलभा वसंत कुलकर्णी, ज्या एका डॉक्टरच्या मिसेस देखील आहेत. कसं हे सूत्र जमलं, संगीताचे तार आणि औषधी गोळ्यांचे संमिश्र किंवा मिश्रण कसं झालं ते आज आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. सुलभाताई, तुमचं E D T व्हीमध्ये खूप खूप स्वागत आणि रणरागिणी या नवरात्रीनिमित्त एक दुर्गेला, एक रणरागिणीला खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद.
कसं जमलं तुमचं हे सगळं सूत्र? तुम्ही संगीत, त्यांच्या बिस गोळ्या,
अं, म्हणजे आता पूर्ण तुम्हाला आता खरी-खरी हिस्ट्री सांगायची आहे.
खरीच सांगायची, हे सगळे पाहतायत.
की हे आम्ही पहिले रिलेशनमध्ये म्हणजे आमचं नातं आहे पहिलंच.
हम्म बर
माझी सख्खी मामी यांची सख्खी मोठी बहीण आहे डॉक्टर साहेबांची.
बर
आणि लहानपणी आम्ही यांच्याकडे जात येत असायचो. पण आमचं लव्ह मॅरेज वगैरे नाही आहे.
मी कुठं म्हणलं?
असं <laughs> लोकांना असं वाटतं, नातेवाईकांना आमच्या.
मी म्हणलोच नाही. हा, अच्छा अच्छा, हा हा
ते झालं असं की आम्ही यांच्याकडे जायचो हुरडा खायला किंवा असं लग्न कार्याला.
हम्म
मग हे सगळ्यांना गाण्याची खूप आवड. खूप गाणे म्हणून घ्यायचे माझ्याकडनं सगळे.
बर
आणि त्या गाण्या-गाण्यातूनच म्हणजे कुठे तशी आमची तार नाही जुळली, पण नातेवाईकांच्या मनात आलं की हे चांगलं राहील, हे जर जमलं यांचं लग्न तर.
तार जुळले. हं बर बर
तर मग काय, गेल्या-गेल्या सगळ्यांनी एकदमच आनंदाने सगळ्यांनी या कल्पनेचं स्वागत केलं.
हम्म हम्म
आणि माझ्याकडेही माझी आई खुश झाली, वडील पण, कारण नागपूरला होतो आम्ही त्यावेळी.
बर
तर वडील म्हणायचे तिथे खूप, म्हणजे आता स्पष्ट सांगायचं तर मला काही लोकांनी मागण्या घातल्या होत्या.
मागणी घातली असेल.
तर माझ्या वडिलांनी क्लिअर कट नाही सांगितलं की मी माझी मुलगी माझ्या गावाच्या जवळच्या जितकं जवळ देता येईल.
बर कुठलं गाव? गावच्या जवळ म्हणजे नेमकं कुठल्या तुम्ही?
वडिलांचं गाव चारठाणा आहे, पण ते आता औरंगाबादला स्थायिक झाले होते, आता पुण्याला गेलेत सगळे.
बर हम्म हम्म
तर वडील म्हणायचे की दोनशे ते तीनशे किलोमीटरच्या अंतरात माझी मुलगी मला पाहिजे.
बर
आणि डॉक्टर बघायचं हे तर काय माहिती त्यांचं पहिल्यापासूनचं वाक्य होतं की मला डॉक्टरच जावई करायचं आहे, हिच्यासाठी मला डॉक्टरच नवरा.
म्हणजे डॉक्टरच पाहिजे होतं त्यांना, जावई पाहिजे. पण लेकीला कोण पाहिजे होता? हो, त्यांना ठीक होतं, लेकीला कोण पाहिजे होता?
तो काळ असा होता ना की आई वडील घरातले सगळे मोठे जे सांगतील ते आपल्यासाठी चांगलं आहे, हे अगदी शंभर टक्के रुजलेलं होतं मनामध्ये.
हम्म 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 बर
आणि लव्ह मॅरेज वगैरे संकल्पना नव्हत्याच आमच्याकडे त्या, की माहीत होतं की आपले आई वडील आपलं छानच करणार आहेत सगळं बघून वगैरे.
नक्कीच, येस, बर
आणि आई वडील खूप खुश झाले, कारण हे खूपच जवळचे नातेवाईक आणि जाऊन येऊन सगळ्यांना माहीत होतं की सासरे पण खूप दिलदार, आई तर सासूबाई तर इतक्या प्रेमळ होत्या की प्रचंड म्हणजे.
पण ते नंतर कळालं ना तुम्हाला सासू कशी येते.
नाही, नाही, आम्ही जायचो ना ह्यांच्याकडे. त्याच्यामुळे माहीत होतं. त्यावेळी मी त्यांना आजी म्हणायची आणि डॉक्टर साहेबांना काका म्हणायची.
म्हणजे नवऱ्याला काका म्हणत होतात तुम्ही, म्हणजे काकाला नव <chuckles> हो, त्या नात्यानं बरोबर आहे, काका पडायचे.
येस. म्हणजे आपल्याकडे कसं मामी मामींचं जे नातं आहे, त्या नात्याने आजी-आजोबा आणि हे सगळे काका, बी वाय सर काका.
म्हणजे पूर्वीचे काका तुम्ही त्यांना आहोमध्ये ट्रान्सफर करून घेतलं त्याच्यात.
हो. <chuckles> तर अशा रीतीने म्हणजे माझ्या आजोळचे जे आहेत मामा, आजोबा वगैरे माझे सगळे, त्यांच्या डोक्यात ही कल्पना आली आणि मग त्यांनी सगळ्यांनी ती उचलून धरली.
<chuckles> हं, हं.
तर वडिलांना आवडलंच.
आणि लग्न झालं.
हो.
मग जत्रेत कसं काय कसं जायचं, काय त्यावेळेस काय सांगताल?
जत्रेमध्ये इकडे नाही, आमच्या गावाला चारठाणला.
हो ना, लहानपणीच तुमच्या, कारण अ, तो जो भाग आहे सेलू, चारठाणा हा एक सांस्कृतिक भाग आहे.
चारठाणला. हां. हं, अ, जान जनार्दन स्वामींची जत्रा चारठाणला होते.
हो, हो.
तर आम्ही गेलो की आमचे काका ते घेऊन जायचे आम्हाला त्या जत्रेत.
बरं.
मग ती गोडी शेव, तो त्या तंबूमधला सिनेमा, ते सगळं एन्जॉय केलेलं आहे मी तिथे.
हं. बरं, आता करतायत कधी ते अशा आठवतं का तुम्हाला जत्रेत गेलेलात?
नाही, आता दुर्गा मातेची जत्रा होती ती कॉम्प्लिकेटेड झाली आहे जायला. त्याच्यामुळे नाही जात.
कशी होती त्यावेळेसची जत्रा? म्हणजे अ, ज्यावेळेस तुम्ही लहान होतात, विवाहापूर्वीची जी जत्रा होती, दुर्गा देवीला जाणं होतं, देवीला जाणं होतं.
हं. हं, हं, हं. हो, दुर्गा हो, वडील एस-आर-पीमध्ये इथे.
काय आठवतं तुम्हाला एखादा प्रसंग त्यावेळेसचा?
काही नाही, जाऊन फक्त मजा करायची एवढंच माहीत होतं. आईचं असायचं ओटीभर. ते ती ते सगळं क फॉर्मॅलिटी करायची आणि आम्ही नुसतं हुंदडायचं एवढंच माहीत होतं आम्हाला.
हं, हं. म्हणजे हुंदडून, हुंदडून फिरून यायचं, झाली जत्रा.
खायचं. <chuckles> अशी अशी जत्रा होती आणि आमच्याकडे नवरात्रामध्ये ते अष्टमीचा होम वगैरे खूप छान असतो देशपांडे चारठाणकरांचा.
<chuckles> आज आज काय परिस्थिती? बरं.
तर मग सगळी भावकी एका घरात जमून तो होम व्हायचा.
नक्कीच.
तर त्यावेळेस तर ते इतकं सुंदर वातावरण असायचं, की मला तर म्हणजे कुठल्याही गावाला असलं की असं वाटायचं आईने आपल्याला अष्टमीला न्यावं चारठाणला.
नाही.
कारण ते मोठं देवीचा मुखवटा वगैरे खूप सुंदर असायचं सगळं.
हं, हं.
नवरात्रच टोटली सुंदर. म्हणजे माझ्याकडची आरती झाली की दुसऱ्या काकांकडे जाणार, त्या काकांच्याकडून तिसऱ्या काकांकडे जाणार, असं आमचं सत्र चालू राहायचं आणि त्याच्यात मग मजा यायची.
चालत राहायचं, चालू.
कुठं गाणे म्हण, कुठं जोगवा म्हण, असले प्रकार सगळे.
बरं, बरं. मग त्यावेळेस जोगवा कधीतरी आठवत असेल तुम्हाला त्यावेळेस.
हं.
आता संगीतात आहेत म्हणल्यावर जोगवा काय हा नवीन विषय नाहीये.
जोगवा ते म्हणजे खरं तर म्हणजे शाळेच्या आणि कॉलेजच्या मुला-मुलींना त्या गोष्टीची लाज वाटते, पण मला आवडायचं. मी ते अगदी असं करून
आजही आठवत असेल आणि आजही पाठ असेल जोगवा तुम्हाला.
जोगवा हो.
मग एखादं म्हणायला हरकत नाही एखादं कडवं जोगव्यातलं. म्हणजे नवरात्रीचा सण आहे, रणरागिणी आहे आणि त्याच्यात परत जोगवा म्हणल्यावर तर दुधात साखरच.
तर अगदी मी असं असं हे करून जोगवा केलेला आहे तिथे आमच्या गावाला.
नुसतं करून नाही होणार ना, म्हणावं लागेल ना. पदर पसरून थोडंच जमतो. तो मागावा लागतो जोगवा.
चार ओळी म्हणते फक्त.
हो.
अनादि निर्गुणी निर्गुणी प्रगटली भवानी, मोह महिषासूर महिषासूर मर्दना लागोनी, त्रिविध तापाची त्रिविध तापाची करावया झाडणी, भक्ता लागी तू लागी तू पावसी निर्वाणी, आईचा जोगवा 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 मागेन.
जो ही जी संस्कृती आहे, हे जे वारसा तुमच्याकडे आलेला आहे, तो कसा आला? काय सांगाल?
अ, माझे वडील परभणी औरंगाबाद केंद्राचे आकाशवाणी गायक होते आणि आई पण खूप छान गायची.
बरं.
आईची आई, आजी, आजोबा हे सगळेजण आम्ही आजोळी गेलो की आजोबा आम्हाला पंचपदी करायसाठी बसवायचे संध्याकाळी.
हं, हं, हं. बरं. हो.
आणि त्यावेळेस ते सगळ्यांना सांगायचे की हिच्या हातात टाळ द्या, ती बरोबर वाजवते आणि तिला समोर बसू द्या, ती सुरेल म्हणते खूप.
हं, हं. बरं.
मग अशा पद्धतीने गाणं मला कळलं की मी गाणं म्हणते, हे मला पंचपदीमध्ये कळलं आणि काकूंच्या भजनात ते जोगवा वगैरे म्हणताना.
ओके. हं, हं.
आणि मग नंतर काय झालं, एरवी तर आईवडील हे कॉलेज, बी ए कर, अमुक कर, तमुक कर, हे सगळं असतंच आपल्या मागे. पण लग्नानंतर आम्ही जेव्हा जालन्यामध्ये राहायला आलो, आधी आम्ही पाच वर्ष पिंपरीलाच होतो, तिथं काही नव्हतं, म्हणजे फक्त स्वयंपाक करण्याशिवाय.
हं. बरं. म्हणजे पिंपरकर म्हणून म्हणतात ते गा कदाचित गा पिंपरीकर म्हणतात.
पिं पिंपरीकर.
हां.
तर तिथे बाकी काही नव्हतं, शेतीचं सगळं गाव ते.
हं.
ह्यांची प्रॅक्टिस खूप छान होती तिथे पण. पण नंतर मुलांसाठी म्हणून आम्ही इकडे शिफ्ट झालो. तर शिफ्ट झाल्यानंतर मी एका कार्यक्रमाला गेले इथे, मला आता गाण्याची आवडच होती. तर शकुंतलाबाई कुलकर्णी माझ्या गुरु, तर त्यांचा गुरुपौर्णिमेचा कार्यक्रम अटेंड करायला मी गेले आणि मला एकदम वाटलं की आपण ह्यांचा क्लास जॉईन करायला पाहिजे.
बरं. बरं.
मग मी त्या क्लासला, म्हणजे माझा मुलगा दीड दोन वर्षाचाच होता, खूप लहान होता त्यावेळी, मुलगी मोठी होती. तर मी पेन्शनपुऱ्यात आम्ही राहत होतो, तिथून मी डबल जिनला क्लासला यायची.
हो. बरं.
हे मला सोडायचे स्कूटरवर, त्यावेळेस काही कार वगैरे आपल्याकडे नव्हत्या.
म्हणजे हे सगळं लग्न झाल्यानंतरचा विषय आहे.
विशारद, संगीत विशारद लग्न झाल्यानंतर, म्हणजे क्रेडिट सगळं डॉक्टर साहेबांना येते.
हां. बरं. हो. बरं, बरं.
मला ते सोडायचे, त्या मुलाला सांभाळायचे माझ्या, म्हणजे मूल, छोटं मूल सांभाळायचं म्हणजे काय नसतं, बरंच काय करायला लागतं.
हं, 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 हं.
आणि मग असं करत करत माझं विशारदपर्यंतचं शिक्षण, पदवी पूर्ण झाली.
म्हणजे पुढे कंटिन्यू अ, ज्ञानार्जनासाठी कसं काय केलं, की अ, हा प्रसार तर शेवटी वाढवावाच लागणार होता. मग काय केलं?
हो, प्रसार वाढवायचं कारण म्हणजे नंतर मी काय केलं, क्लासेस सुरू केले प्रायव्हेट.
हं. तुम्ही घेत होतात क्लासेस पण.
हो, प्रायव्हेट म्हणजे इथेच याच घरामध्ये, तिकडे पण होते पेन्शनपुऱ्यात.
हं, हं. बरं.
तर क्लासेसमध्ये माझ्या खूप खूप गर्दी असायची विद्यार्थ्यांची, म्हणजे जवळजवळ दुसऱ्यांकडे दहा असतील तर माझ्याकडे पन्नास असायचे.
का असायची? काय कारण? <laughs> फी कमी होती?
नाही, फी जास्त होती माझी, फी जास्त होती कारण मला आर आर्थिक बाबींमध्ये मला फारसं ज्ञान नव्हतं.
<laughs> हं. बरं.
पण मला डॉक्टर साहेबांनी व्यावहारिक ज्ञान जास्त आयुष्याला जरुरी असलेलं, की कसं असावं तुम्ही प्रोफेशनल दृष्टीने, हे त्यांनीच शिकवलं मला.
हं, हं, हं. बरं. एक आर्थिक अ, अर्थार्जनाचा काही उद्देश होता का? त्यावेळेसची परिस्थिती कशी होती तुमची?
अर्थार्जनाचा, हां, अर्थार्जनाचा तसा होताच उद्देश, नाही असं मी म्हणजे खरं जे आहे तेच बोलते, मला खोटं येतच नाही बोलता, खरं सांगायचं तर.
हं, हं. बरं.
म्हणजे ह्यांची प्रॅक्टिस चांगलीच होती, पण आमच्याकडे घरच्या सगळ्या मुला-मुलींची जबाबदारी बरीच होती.
हं. अच्छा. हं.
नणंदा, दीर वगैरे, पुतणे माझे माझ्याकडे शिकायला होते.
बरं, बरं. ओके. एक सही एकत्रित कुटुंब असेल ते.
हां, तशी परिस्थिती चांगलीच होती, नाही असं नाही म्हणता येत, पण आणखीन मिळालं तर चांगलं.
हं, हं. बरं. चांगलंच असतं. जोड मिळतो त्याला लगेच.
हां, लक्ष्मी वाढली येणारी आपल्याकडे तर काही कमी नाही ना, म्हणजे चांगलीच गोष्ट आहे ती.
वाह!
आणि एक अ, त्याच्यातला पॉइंट असा की डॉक्टर साहेबांनी मला समजून सांगितलं की जोपर्यंत तुम्ही काही आकारत नाही फीस, तोपर्यंत विद्यार्थ्यांना पण त्याचं महत्त्व नाही पटत.
हं. महत्त्व कळत नाही. बरं.
हा एक महत्त्वाचा पॉइंट आहे. आणि हे सगळं ज्ञान मला डॉक्टर व्ही वाय कुलकर्णींकडूनच मिळालेलं आहे. मी अ, आर्थिक बाबतीत किंवा व्या व्यावहारिक जे संसारात लागतं त्याच्यात मी शून्यच होते.
हं, हं. बरं.
मी खरं जे आहे ते मी कलाकार आहे. मला विविध कला, पेंटिंग, ड्रॉइंग, रांगोळी, गाणं, नाटकात काम करणं, हे सगळं माझं विश्व होतं.
ह्या सगळ्या एवढ्या कला तुमच्या अंगात भरलेल्या आहेत. बरं, ह्या कलांचा योग्य तऱ्हेनं वापर होतोय, अ, होतोय नाही होतोय, ह्याबद्दल तुम्ही तुमचं काय सांगाल मत? स्वतः समाधानी आहात का अजून ह्याच्यात अ, कुठं कमी आहेत किंवा कुठं वाढ करायची?
हो. नाही, नाही. मी खूप समाधानी आहे. मला असा खूप जणांनी सल्ला दिला, की तुम्ही जालन्यासारख्या छोट्या गावात काय करताय? तुम्ही पुण्याला असायला पाहिजे.
बरं.
असं खूप जणांनी मला टोकलं. इव्हन माझे भाऊ वगैरे सुद्धा म्हणतात, की तू तिकडे राहायला पाहिजे होते.
हं, हं.
पण माझा एक असा विचार आहे, की एक आपलं जेवढा आपल्या नशिबात आहे, ते आपल्याला मिळतंच.
हं. बरोबर.
आणि मला जर किशोरी आमोणकर, परवीन सुलतानाच व्हायचं, तर मला सगळं संसाराचा त्याग करावा लागेल ना. आणि मी कुटुंबवत्सल व्यक्ती आहे. मला माझी मुलं पाहिजे, नातवंड पाहिजे, नवरा पाहिजे कायम बरोबर. ते सोडून मी दुसरं काही करू शकत नव्हते.
मग आता हे सगळं गाडा चालवतात तर नवरा सोबत पाहिजे, कुटुंब सोबत पाहिजे, शाळा सोबत पाहिजे, विद्यार्थी सोबत पाहिजे.
हं.
हे गाडा चालवता कसा शेवटी तुम्ही?
होतं माझ्याकडून ते. तेवढा उत्साह आहे माझ्यात. आणि नोकरीला लागल्यानंतरही मला सगळ्यांनी खूप सपोर्ट केला घरात. मुलांनी पण माझ्या अगदी स्वतःची कपबशी धुण्यापासून, ताट उचलण्यापासून. नंतर मी घरी नेसायची, मग हे स्वतः स्वतः वाढून घेणं, सगळं.
काय करणार शेवटी नाही घेतलेलं तर उपाशी थोडीच बसायचे त्यांना.
<chuckles> आणि सगळ्यांची मदत होतीच ना तशी. घरात मग अ, स्वयंपाकाला बाई लागली, बाकीच्या कामांना वगैरे बाई लागली. त्यात माझ्या तब्येतीचे बरेच उलाढाली झाल्या.
अडचणी, अडचणी.
त्यात यांनी मला उभं केलं.
का तुमचे काही सात आठ ऑपरेशन झाल्याचं माहित आहे?
हो, येस, येस. खूप मेजर.
एवढे ऑपरेशन होणं आज ज्या ठणठणीत आहे त्याचं काय सांगता येईल कारण?
डॉक्टर साहेबांना श्रेय.
बर.
आणि आता सुनेला आणि मुलाला श्रेय.
म्हणजे सगळे डॉक्टरच तुमची काळजी घ्यायला म्हणून टिकून आहे.
माझे तिघंही जण माझी खूप काळजी घेतात.
बर.
इव्हन माझी मुलगीसुद्धा खूप उच्चपदस्थ आहे.
हं, हं.
अ, सरस्वती डेंटल कॉलेजला एच आर आहे ती हॉस्पिटलची.
बर, बर, बर.
तीसुद्धा खूप काळजी घेते माझी. ते जावई आहेत ते पण रेडिओलॉजिस्ट आहेत.
बर.
त्याच्यामुळे एवढ्या जणांमध्ये <chuckles> पेशंट एक आणि एवढे डॉक्टर भोवताली आहेत.
म्हणजे प्रत्येकाचे किरण तुमच्या अंगात घुसलेले आहेत. <laughs> हं.
त्याच्यामुळे आपोआपच सगळं चांगलं होतं म्हणजे आणि लक शेवटी.
लक्षात.
मग नशिबावर भाग.
शेवटी नशीबही असतं ना माणसाचं, की आणि
मागच्या पन्नास वर्षापासून तुम्ही हे नवरात्रोत्सव पाहत आहात.
हो.
ह्या लक लकमुळंच.
हं.
नाही तर असे एखादे दहा बारा ऑपरेशन झाले तर बॅड लक होतं एखाद्याचं, तुमचं लक समजा.
बॅड लक होतं, होतं. माझं लक खूप चांगलं आहे.
आणि मग आता त्याचा लकचा फायदा आम्हाला असा होईल की तुम्ही पन्नासच्या जवळपास नवरात्र पाहिलेत.
येस.
काय स्थित्यंतर आढळली त्यावेळेसचं नवरात्र, मध्यंतरी तुमच्या लग्नाचं म्हणजे तुमच्या तारुण्यातलं नवरात्र आणि आता हे अ, वयस्कर असताना किंवा परिवाराची जबाबदारी सांभाळत असताना जे नवरात्र आहे, काय बदल झाले?
हं, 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 हं. बदल असे की पूर्वीचा काळ जो होता, त्यात फक्त उपासना वगैरे ह्या गोष्टी असायच्या.
हं, हं.
देवीची पूजा, आरती दोन्ही वेळची, नैवेद्य, आरती आपलं जे असतं रुटीन ते.
हो, रो रोजचे रोज.
आणि नंतर-नंतर मग काय झालं की नवरात्रांमध्ये दांडिया सुरू झाला.
बरं.
मग आता इथे मी आल्यानंतर मग स्पर्धा सुरू झाल्या. मग कधी दांडियाच्या स्पर्धेला परीक्षक, मग कधी गाण्याच्या स्पर्धेला परीक्षक. असं माझं नवरात्र कन्व्हर्ट होत गेलं.
हं, हं, हं.
पण एवढं करत असताना माझं घरातलं मी पूर्ण करून मगच जायची.
नाही, हे जे स्थित्यंतर झालेत खूप झालेत.
नाही, हे घरातलं स्थित्यंतर खूप झाले, खूप झाले.
मग आज कुठल्या दिशेने जातात हे स्थित्यंतर? त्यावेळेसची संस्कृती आजही टिकून आहे, काय सांगता येईल तुमचं?
संस्कृती थोडी मागे पडत चालली असं मला वाटतं. कारण काय माहिती का, अलीकडे काय झालं तरुणाईचं, की त्यांना ते जोशमध्ये डीजेवर डान्स करणं वगैरे त्याच्यात जास्त इंटरेस्ट.
हं. बरं.
ते आरती वगैरे ते मामूली ते आपले मंदिर मंडळ बसवतात.
हं, हं.
तिथे थोडंफार काहीतरी करतात आणि बाकीचं वेळ धिंगाणाच चालतो सगळा.
काय केलं पाहिजे याला? जर ह्याला कंट्रोल करायचं असेल तर पूर्वीच्या सारखं पुन्हा एक उत्साहाचं वातावरण जर निर्मिती करायचं असेल तर काय करावं लागेल?
हं, उत्साहाचं वातावरण. आता हेच वातावरण आहे उत्साहाचं. मला नाही वाटत काही बदल करू शकू आपण, नाही.
की बदल होईल.
डीजे आवडतं सगळ्यांना, नाचायला आवडतं, गरबा करायला आवडतो, दांडिया आवडतो.
म्हणजे असं ह्याच्यात आता बदल होणे नाही.
बदल होतच नाही. फक्त मंडळांमध्ये आरती वगैरे होते एवढंच होतं, बाकी काही नाही होत.
त्याच्यासोबत आणखी एक ट्रेंड आलाय मागच्या दोन तीन वर दोन तीन वर्षापासून.
आणि भंडारा. हां, हां.
एकेकाळी तुम्हाला पूर्ण कपडे मिळत नव्हते आणि आता नऊ दिवस नऊ रंगाच्या साड्या म्हणजे नवऱ्याच्या खिशाला कात्री मात्र बसते ती नऊ साड्याची.
हो. नऊ दिवस म्हणजे नऊ रंग. <chuckles>
कसं हे हे योग्य आहे का?
नाही, नाही. जनरली जनरली काय आहे, हे साडीप्रेम असल्यामुळे खूप लेडीजकडे असतातच त्या साड्या.
काय वाटतं तुम्हाला? अहो, कपाट भरलेलं असताना पुन्हा नऊ दरवेळेस नऊ साड्या म्हणजे.
म्हणजे माझ्याकडे तर त्या रंगाची डबल साडी असते, मी खरंच सांगते. <laughs> म्हणजे कुणाला नसली तर मी देऊ शकते नेसायला.
<laughs>
<laughs>
त्यामुळे तुम्ही ह्याचं समर्थनच करणार, काही विषयच नाही.
त्याला काही अर्थ नाहीये, त्याला धार्मिक काही पाठबळ नाहीये त्या गोष्टीला. ते उगाच त्यानिमित्ताने म्हणजे मी काय केलं मग आता महिलांना हौस आहेच आहे ना, अ, हे करायची, वेगळ्या साड्या नेसायच्या, अमुक-तमुक, ह्या वारी ते, त्या वारी ते.
हो.
मग मी काय सुरू केलं आमच्या कॉलनीमध्ये, मी श्रीसुक्ताचे सोळा पाठ सुरू केले.
बरं.
मग आम्ही सगळ्या ज्या मैत्रिणी माझ्या नऊ दहा आहेतच, बी सी बी सी पार्टनर ज्या आहेत.
हं, हं.
तर मग प्रत्येक अ, प्रत्येकाच्या घरी आम्ही श्रीसुक्ताचे पाठ करतो.
बरं, बरं.
मग देवीचे गाणे, श्रीसुक्ताचे पाठ, थोडंफार टिपऱ्या वगैरे खेळणं, झिम्मा खेळणं. तसं ते गौणच आहे माझ्या दृष्टीने.
हं, हं.
पण अ, हे सुरू केलं मी आणि ते अविरत सुरू आहे आमच्याकडे दहा अ, दहा बारा वर्षापासून जवळ-जवळ.
बरं. तुम्ही एक शिक्षिका आहेत. अ, तरुण मुलं पाहिले, तरुण मुली पाहिल्या, जुनी पिढी पाहिली, नवीन पिढी पाहिली आणि आता एक नवीन पिढी यायला लागली, जी आज जसं आता तुम्ही म्हणलात की तरुणाईची पिढी.
हं.
तर काय सांगाल या तरुणाईबद्दल किंवा त्यांची संस्कृती, त्यांचं आजकालचं वागणं कसे आहे? त्यांच्यात काय अपेक्षित बदल आहेत का काही अपेक्षित त्यांच्याकडून?
अपेक्षित बदल फक्त कपड्यांमध्ये व्हावेत असं वाटतं मला.
बरं.
कारण जे खूपच अ, एक्सपोज करण्याची जी पद्धत झाली आहे मुलींची, कपडे घालण्याची, त्याच्यावर माझं खूपच ऑब्जेक्शन आहे.
हं, हं.
म्हणजे तुम्ही वाईट दृष्टीने कुणीतरी बघावं असे कपडे जर घातले, तर तुम्ही काय रोखणार आहे तिथं?
म्हणजे तुम्ही स्वतःहून त्याला आम आ बैल मुझे मार म्हणजे संकट अ, स्वतःहून ओढून घेतो.
प्रवृत्ती वाईट रोखणार आहे का आपण? आ बैल मुझे मार होतं. कपडे घालण्याची जी पद्धत आहे, आता हे दांडियाच्या घागरा ओढणी जरी घातल्या त्यांनी, तरी त्यांचं म्हणजे वीतभर पोट उघडं असतं.
नक्कीच.
नीट ओढणी नसते, म्हणजे पातळ ओढणी असते अगदी मामूली. याच्यामुळे वेगळे परिणाम होतात आणि दांडियामध्ये चांगलं काहीतरी घडण्याच्या ऐवजी म्हणजे पदन्यास चांगला घडावा किंवा तालावर सगळं चालावं, त्याच्याऐवजी प्रेम प्रकरणं सुरू होतात दांडियामध्ये.
हं, हं. अ, एखादं आता एवढं नवरात्रीच्या हिशोबाने आपण बोलतो, तर एखादा काही अ, रणरागिणी म्हणलं पेक्षा एखादा महिला म्हणून तुम्हाला कधी देवीची अनुभूती आली का?
हां, नवरात्र.
तुम्ही एवढं जे सांगितलं आत्तापर्यंत, मी अ, जोगवा मागते किंवा जोगवा गाते, संस्कृती जपते.
हं. हो, हो.
तर सगळं करत असताना कधी अनुभूती आली का? म्हणजे आहे का देव? काय म्हणता येईल?
खरं सांगू का मी, मला अनुभूती रोजच्या दिवसाला येते.
कशी?
कारण माझा संवाद आहे देवाशी.
बरं.
मी बोलते देवाशी माझ्या मनातलं सगळं आणि मला आवडतं त तसं करायला, की खूप छान वाटतं मी कोणाशी तरी शेअर करतीये काही. आणि त्या दृष्टीने मी असं म्हटलं, की नाही मला असं व्हायला पाहिजे, तर ते होतं.
बरं. आता आता लेटेस्टमध्ये काय बोललात देवाला?
नवरात्रामध्ये सुद्धा मला नेहमी असं मी म्हटलं ना, नाही आजचा दिवस माझा असा जायलाच पाहिजे, तर जातो माझा दिवस तसा.
जा.
म्हणजे ती पॉझिटिव्ह एनर्जी म्हणा किंवा तसं देवावर श्रद्धा असतेच लहानपणापासून, कारण घरातले संस्कार आहेत.
आज
श्रद्धा तर आहेच. पण अ, अशा काही गोष्टी की म्हणजे निगेटिव्ह पॉझिटिव्हमधूनही ह्या गोष्टी घडतात, असं मला वाटतं.
म्हणजे थोडक्यात
मी जो पॉझिटिव्ह सकाळी मी जो विचार करते, की नाही आज हे, हे माझं बिघडायला नाही पाहिजे, मला जे करायचंय ते.
हं, हं.
करेक्ट होतं ते.
होतं. म्हणजे जो जे वांछील तो ते लावो, तशातली अनुभूती तुम्हाला आतापर्यंत देवी.
हो, येस, येस, बिलकुल. मला येते, नेहमी येत राहील, मला खात्री आहे त्याची. तर तिथे पण म्हणजे बरेच खोतकर सर वगैरे असे हे लोकं जे आहेत, ते माझ्या खूप पाठीशी असतात.
हं.
राजेश राऊत, खोतकर, दानवे अंबादास दानवे, आपले भास्कर दानवे, ते गातात सगळे म्हणून त्यांना आणखीन <chuckles> जास्त जास्त रिस्पेक्ट आहे आणखी.
भास्कर दानवे. सोपं पडतं नक्कीच. कोण हे दानवे गातात?
हो, भास्कर भास्कर दानवे गातात, अर्जुन खोतकर पण गातात.
गायक आहे म्हणजे तुमचे भास्कर दानवे गायक आहेत? क्या बात है! हे एक नवीन तुमच्याकडून आज अ, उलगडलं किंवा काढून घेतलं म्हणता येईल आम्हाला.
म्हणजे गणेश फेस्टिव्हलमध्ये आम्ही सगळ्यांनी म्हटले होते गाणे तिथेच.
हां. <chuckles> बरं, बरं.
अर्जुन खोतकरनी पण. आणि खूप म्हणजे ते खूप काळजी घेतात माझी, हेही सांगते मी तुम्हाला. म्हणजे तशा ठिकाणी मला कुठे काही प्रॉब्लेम होऊ नये म्हणून ते सतर्क असतात नेहमी. इव्हन मी कुठे बाहेर राजकीय कार्यक्रमांना पण मी आता शिक्षिका असताना कंपल्सरी होतं, की ह्याची मुलं घेऊन जा स्वागत गीताची, पसायदान म्हणा तुम्ही.
हं, हं, हं. हं. बरं.
मी गेले आणि तिथे जर काही अव्यवस्था असली तर भाऊ स्वतः लक्ष घालून माझी व्यवस्था करायची. असे बरेच अनुभव घेतलेले आहेत मी.
अ, या होत्या संगीत शिक्षिका सुलभा कुलकर्णी, ज्यांनी पॉझिटिव्हिटी तर आपल्याला सांगितलेलंच आहे, पण आ- बोलता बोलता अनेक जणांना हे गुपित माहीत नसेल ते देखील त्यांनी एक उघड केलेलं आहे. ज्यांना ते काका म्हणायचे त्यांनाच त्यांनी आहो म्हणायला सुरुवात केलेली आहे. पुन्हा भेटूयात उद्या दुसऱ्या भागामध्ये. तुम्ही आमच्या वाचकांना हे एक गुपित आज सांगितलेलं आहे, <laughs> त्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद. नमस्कार.